सुनंदनानी खिचो. मोठे काय करते?
म्हणलं होतं सकाळपासून चकुली नाही कोणी व्हिडिओ पाठवला नाही आपल्याला. व्हिडिओ पाठवला नाही. आणि बाई चहाला दुरीकडे बाया करतात पुरी. याच्या याच्या अंगावर.
तिकडचे घेऊन ये ना.
चांगलं गार पडू दे बरं का. चांगलं गार पडू दे.
खायच्या नादात.
नाही, हवा लागली.
वा वा. नानी, त्या डब्यात काय? त्या डब्यात काय?
मिरची.
जेवढं लागेल तेवढं वत आणि पाण्यात उशीर दार.
मोठे, तू काय करते? मोठी आहे, मोठी आई.
सुरेखाबाई, लायटर द्या.
तू काय करते सांग.
अगं, मी उंडे करते.
उंडे मशरी. हे बघ, यांचं खायचं ना, गॅस गेलाय तरी यांना माहित नाही.
नाही ग, ते हवा लागली गॅसची.
गॅसची.
बाई, सांगा ना.
गॅसला हवा लागली.
काय?
फ्रीजर मध्ये बाटली घे ना पाण्याची.
थांब जरा. अजून काय, अजून काय काय केलं तुम्ही?
आम्ही वरमाई केली.
हा.
हे बघ, हे बघ, हे बघ ना.
नीट दाखवता, पुढे घ्या ताट ते आणि समजवा नीट काय काय ते.
आणि हे केलं, ही येईन बाई, सुधाबाई.
आई आणि
तिचं तोड, तिचं जोळणं.
हा. चिमण्या कुठे आहेत?
त्यांची तुळस आहे ही, ही कारलं आहे.
आणि हे काय इकडे माळ ती?
तुळस,
वेणी. आणि ही छोटीवाली काय आहे त्या?
ती मोनमाळ.
वा वा वा. आणि हे काय, हे चिमण्या कशासाठी बनवलं?
चिमण्या.
नाही, वाव, चिमण्या भारी बनवल्या ना.
खेळणं पाळणं आहे ते.
आणि हे जोळणं हे जोळणं आहे, जोळणं.
बायला खेळणं पाळणं.
झोळणं, झोळणं म्हणजे काय? झोळणं म्हणजे काय?
याला दोरी बांधली का पैसे नारळ ठेवायचे.
जोळणं नाही घ्यायचा का निकिता?
शेवया काय गेली का नवरी, तो त्याच्यात वाट्यान ते गोळा करायचं, जोळण्यात ठेवायचं.
दोन चार रुपये द्यायचं, ते टाकायचं जोळण्या.
ओके.
पैसे पण देतात, वाटी पण टाकतात.
दोन चार.
ए, मस्त बनवल्या.
ए वीण बाई आहे इथं, ही वीण बाई.
तरी चालेल, 200 रुपयाचे आपल्या होती 2-4 5 रुपये द्यायचे, 10 रुपये द्यायचे, ते आहे का आता?
मस्त बनवल्या. आणि हे काय खाली?
शेव केली, याचे लाडू बनवले.
याचे लाडू बनवले.
बनवले का बनवायचे?
गोडी शेव.
बनवले गोडी शेव.
गोडी शेव.
मोठे आहे काय?
कुरड्या पापडी दाखवा ना.
चकुली, फ्रीजर मधून बाटली दे ना आपली निळी.
ते ना.
ब्रेक के बाद, ब्रेक के बाद.
हे घे.
बाहेर चहा झालाय.
माझी मम्मी तर नुसती खाते.
आता थांब, चहा आला.
हे चहाला थांबते आता.
पुऱ्या, पुऱ्या.
सगळे जा होऊ दे आता एवढं.
नानी चहावर आहे का? चांगले.
काही कडक दे ना. त्यांना चहा नाही दिलं तर
गार दे बाय, गार.
तुझ्या पाहिजे
ए, चकुली, पुरी मिरची खा.
सावली.
मोठे कसले पुऱ्या आहेत ह्या सारणाच्या ना?
सारणाच्या.
सारणाच्या पुऱ्या आहे.
Very good. किती बनवायचे आकडा असं काय? किती?
500.
बापरे.
ए, पुरी आणि ते.
हे काय सारण याच्यात भरते का?
सारण, पुऱ्यांचं सारण.
हा का? खाऊन घे, खाऊन घे. कुठे आहे तुमचं काय बाकीचं?
आयुची कलवली होय म्हणा.
हे उलटं होती ते.
दमाना इकडं पण पुढे.
लाटाना त्या
हा, मग काय आता?
द्या चला मला.
सगळ्यांचं झाल्यावर करायचं.
मला द्या खायला. निकिता तर म्हटली पूजा करायची नंतर खा.
बस ना.
निकिताला म्हटलं असं नाही खाऊ शकत. ती म्हणली काय नाही, घरी ठेवायचं आणि खायचं.
त्याला काय होतं?
बघ ही निकिता. आजी येणार आहे नंतर.
बंद करू का मग गॅस?
हा, बंद कर.
थांबा, खाणारे आलेत.
आता ताटात घे.
मग काय करायचं?
भाऊ.
नको तुम्ही ना इकडे मला. त्यांना दे.
खाऊ द्या ना, तुम्ही जरा दम घ्या ना.
काय करायचं मग?
या, झाल्यात पुऱ्या या.
खाणारे आलेच बाई. ते आले असतील जोगून, त्यांचं काय घेऊन बसले? दोन आहे का? काय भाषा आहे का घरात जेवायला एक दिवस तरी विचारा.
10 दिवस बोलायचं नाही.
काल इथं पावभाजी होती, ती ताब्यावर गेली जेवायला. काय बोलायचं नाही, काय बोलायला नाही, कोण नसलं नाही का डोक्यावर चढून घ्यायची.
ते पुऱ्या जाळाल्या तिकडे.
हा.
टाकू का बाई?
आणि आम्ही पडता बैल घेऊन सोडून निघत घाटात.
काठीच काढायची त्यांना.
काठी नाही लाटण्याची, संध्याकाळी येत.
अहो, ते रेकॉर्ड करते तिकडं.
हसा हसा.
चपाती सारखं लाटायचं. हा.
ए, यांना पुरी दे त्यांना खायची.
तुझा घेऊन आणि ज्याचं आहे ते बघ सकाळ लाटतं.
ए, तुम्हाला खायचे असेल तिकडे.
घे ना लसणाची मिरची आणक्या, लसणाची मिरची आहे, खा.
अरे चांगले आहे पुऱ्या.
भेळ खाल्ली.
हा काय, ती कधी भेटलीच नाही.
ते बघ, नानी भेळ खायला गेलता.
मग आता सांग.
सुनंदा खायचा मन झालं, मग चालू बाहेर हात धुवायला. आणि फिरायला गेलो होतो.
बरं आहे नानी, तुझ्या सुनांचं स्वयंपाकच नको.
मरू दे, मी स्वयंपाकच करणार नाही आज. मी आज 2 दिवस काला खाते भाकरीचा. कुत्री माहीत वागायला तर मी आणून
2 दिवस भाकरीचा काला खाती.
हा,
मी पण खालाय वली
आणि लसणाची मिरची कोणी केली?
लसणाची चटणी कोणी वाटली?
सुरेखा नानी.
म्हणजे तुम्ही तयारीतच होते का नाही आज करायचं?
हा, मग तयारी तर
म्हणना.
ए.
ते कुठं ऐकायला येते? तेच नाव आहे. तुझी होऊ दे हवा घडी.
नुसती चहा वाटायला का?
हा.
लसणाच्या मिरची.
चहा वाटाय, पाणी दे, पीठ आण.
छकुली, पुऱ्या कशा झाल्या?
मळायचं आणि एवढं
नवरीच्या आधी मीच खाल्लं.
मळला, मागून परत एवढा गोळा मळला.
काय?
आणि एवढा
मी पुऱ्या सोडी ते झाल्यात.
झाल्या बाई. हे बघा, एवढंच राहिलं, झाल्या.
झाल्यात.
सारखं उठायला लागत, काय करते मग मागायला?
नाही नाही.
बाईलाच मेकअप कराय बसवा.
माळाची मेकअप वाली.
त्यांनीच ते तेल काढलं.
मातली मेकअप वाली म्हणजे मोठे अगं काय आहे हे? पण ते असं बोलतात काय, यांना सांग जरा.
करा म्हणत आजीला घरी.
काय इथं येऊन बसल्या असत्या.
म्हणले आता येते मी.
म्हणा नानी म्हणते अशी बरं कालच्या तर आजीचं सारखं ध्यान होते माहिती का? हाटल्याच लाच्या चुकलीला म्हणल्या आता चल मला घेऊन. मी त्यांना नुसतं सांगितलं तरी
अरे देवा, बाईला राहिलं.
अगं तू तुझा तर नको पिऊ ये बाई, वर खाल्ले.
काय नाही होते.
नको नको.
हा, काय होते?
मग नाही, तुम्हाला अनुभव नाही अजून.
जरा बाई.
नाही ना पे मग.
तुला पाहिजे?
पेच, पेच.
आता चहा माले गार होईल.
पेच, पेच.
खायला प्या मग पुऱ्या खा. नको.
खिचो.
तर द्या इकडे, चला दुसऱ्यांना तरी देऊन येते.
कशाला हे
ए, मोठ्याला दे ना नानी, मोठ्याला चहा दे.
मोठे आहे ना.
दे इकडे, मी घेते.
काय त्याच्यामुळे
मग तुझ्यामुळे पुऱ्या लेट झाल्या.
मोठे इथे ठेवले बरं का माग.
काय एवढं शेवाय?
ए, आज वनुताईचा बर्थडे.
चला तिकडं बागात पार्टीला.
बरं का मम्मी?
कोणाचा बर्थडे?
वनुताई.
वर माहित काय तरी फॉल्ट झालाय बाई.
गप्पे. काय
आजीने उलटा हात लावला.
चंटू बाई.
उलटा हात लावलाय.
मी म्हणलं ना नानी आधीच एक हात
थांब, थांब. मी नाही म्हणते नाण्याचं एक हाते काकू एक हाते.
एक पाय नाणी आजीचा, एक पाय काकू.
हात मी तेच म्हणलं ना एक हात.
मग लोड बनवला का नाही आमच्या आजीला?
आणि अजून केस यायचे.
त्या काय लोड?
काय वांग का काय?
वांग नाही दिसलं मला.
हे बघ वांग.
ते वांग नाही, ते कारले.
कारलंय.
कारलंच ना मग, कारलंच म्हणजे ती म्हणते लोड नाही मला.
वांग वांग.
वांग तिथं आहे.
ए जणांनी वांग कारलं बनवलंय, मोठ्यानी वांग.
मी मला जे आवडेल ते कारलं खा.
सगळं आहे बाकीचं.
काय काय करा?
ए, मला आहे ना उलट ते आताच्या पुऱ्याला कडक वाटत पाहुण्याला त्या घाल नाही कोणत्या त्या
सगळ्यात चांगले आहेत.
अहो, ह्या पण बाई चांगले आहे.
2-4 दिवस.
दाखवून ठेवल्या त्या काय.
काय करतायत ग मम्मी या नानी मावशी काय करतायत त्या?
बाई फोन द्या होतो.
यांना म्हटलं.
एक गॅस बंद कर गं. त्याच्या गावात ते टाका जरा.
ए मीना, परत कर इकडं.
काय का गं?
नांदूरची लापशी आलेली आहे.
पुरी खेळ.
धुळ टाक एक घास. मी घरी आलेली आहे, मला एक घास करत का बस.
पुरी देते साखरेला, पुरी दे. नको तू पळपाट घेऊन लागून काय नाही.
हो,
खाली बसा खाली.
डिश देता का डिश?
खावली तर पळपाटावर टाक प्रसाद म्हणून. त्याला काय होते काय काय.
सर ना नानी.
काढ ना अशी बरी. खाल्ली का? का तुम्हाला नाही आवडत?
मोठ्याले हसायला येते बरं का. वा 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 वा.
चिरा बरं तसं तसं चिरा.
इकडं सर.
इकडचा चिरा.
इकडं सर, त्यांना दुसरे गाल्यावर परत जायला लागेल. सर मागं.
चला, रामाच्या मनात होत आपल्याला लापशी भेटली काय.
मला पण भेटली बाई. मी सकाळी आईला म्हणत होते घरी आली पण. हे मला लाडू दाखवा बरं का झाल्यावर.
ते बांधलेले
कधी बांधले त्याला?
फडक्यात बांधलंय ते, आता उद्या सोडणार.
अच्छा.
काय?
मम्मी, दाखव तुझ्या हातात ते घामेल्यात ठेवलेलं.
दादा आले, त्यांना पुरा द्यायचं.
दाखव, असं खाली कर मम्मी.
मम्मी.
असं खाली दाखव.
लाडू दाखव.
हा.
शेवचे लाडू आहे, शेवचे लाडू.
ते दाखव ना तसं.
बांधला तिने.
थांब, सोडू दे लाडू.
सोडू नको ना. तो का सोडला?
झालाय जुना, अगोदरचा सकाळचा आहे तो. आता हा बांधायचा आहे. मग चांगलं झालं.
ती कडक झालं का? बाई, तो डबा द्या.
नाही.
ओ बाई.
हळूच घे, थोडंफार निघालं नाही तर.
हे का गं झालं?
बस झालं बाई, आता काय खाते.
प्लास्टिकच्या पिशवीत बांधून द्या.
बारीक करायला लागेल.
बाई, प्लास्टिकच्या पिशवीत बांधून.
दाखव ग मोठे आई.
ते अशी.
चला, आता मला उशीर झाला.
मोठे आई दाखव इकडे.
तिला पीठ काय लागलं?
हा.
अहो, अजून बसलाच नाही तो.
बसलाच नाही तो धर.
ए, उलट्या बाजूने पीठ टाकून बसव.
अहो, मला तिथून एक ताट द्या, त्याला आवळलं बाहेर.
हो,
नाही, नाही, पीठ टाकून
नाही टाकायला पाहिजे खरं.
प्लास्टिकच्या पिशवीत बांधा आता, जाऊ द्या.
टाका नाही.
बाई, आता ती पिशवी. आता तुम्ही हेच नका, प्लास्टिकची कॅरी बॅग दे, ठेव बांधून, काय नाही होत त्याला.
पागळ.
घाण येते.
काय आलं टॉम्या? थांब.
हा काय?
हा.
मग बाई जरा तुम्ही लावा.
कंचा चांगले.
ठेव ना.
ओम श्री स्वस्तिक काढले का?
श्रीराम काढले.
याला हे लावायचं ना, डोळे वगैरे. आणला कोळसा?
कोळसा नाही आपल्या इथे.
मग काय पाहिजे? काळं काय लावायचं?
किंवा कलर लावायचं, ते काय खाती नाही.
अगं सुरेखा, ती खोच थोडं सुकव ना आतापासून.
हिला फोटो काढायचं म्हणून लावली, लावता येईल परत दुसरी काढू.
आता राहू देऊ
लावू आपण नंतर जायच्या दिवशी या काढून
अय नानी, खाली ठेवते.
बाजूला 41 कर.
एक टाका ना.
मग काय थोडं झालं का पुढे?
या पण माझा म्हणजे किती झाले?
मोठी आई, मोठी आई, ह्या चिमण्यांना पण लावायचं काय काळं?
हा, 9-11 होतं ना.
हा.
9-11 होतं ना.
चाळीस.
पेपर टाकला का बाई? हा.
ते आपल्या देवकाला लागल ना म्हणती.
ते ठेवलेत ना. साटण खाली.
ते देवकाच्या तिकडेच आपण तिथून पाठीतूनच घेऊ शकतो ना. आणि मग काय होतं त्याच्यात? एखादा देवकाला किती लागत आणि मग काय होतं त्याला?
त्याला काय नाही होतं रे, यातली दोन नेल्या तरी.
थांब जरा.
मग हे टाकायचं घ्यायच्यातच.
हा.
ते गोंधळा फिंगळायला जर टाकीतली एका दिली तर काय, आणि गोंधळाला पुढं पुढे लागत कडक नाही लागत त्याला.
हा. आणि देवकाला हिच्यातली एक न्यायची.
एवढ्या चांगल्या मग तिथंच घेणार आहे आपण, मग ते कुठं वेगळं वेगळं गठुडी बांधून.
नाही नाही नाही.
तेच ना, तर तुला राखायला लागेल.
मी नाही राखी बांधायची म्हणून तर बाई.
मग काय?
आजीबाईला ठेवीत येत राखायला.
बरं, मी जाते. आजी मागून तुम्हाला पुरे वय बाजूला, वय बाजूला.
हे नाही चावत आहे का?
आजी बसल्यात का?
त्या याच्यात भर तर भर याच्यात गार होऊ द्या त्याला.
सुरेखा, आम्हाला बांधतो मोठे नाही मला. आणि त्या लहानीच्या बांधताय.
बसा ना.
अगं सुरेखाला म्हणा त्याच्यात भर ना ते आता.
मला याच्यातल्या दे ग सुकलेल्या, ते नको देऊ ते त्याला.
भरीत होते, मला फोटो काढायची म्हणून थांबवलं.
नाही, मला बस दोन चार त्याच्यातल्या पाच.
दिसतंय का चांगलं?
मस्त गेले.
त्याकडे नको करू दे.
हे बघ, पाटील आहे ना, असं चार बाजूला हे करायचं, काड्या रवायच्या चार बाजूला आणि त्याला चिमण्या अडकवायच्या वरून.
तुमची न्या.
चिमण्या केल्यात का?
पुरी न्या.
त्या काडी अडकवायच्या आणि ही मान आहे ना त्याच लावायची त्या काडीला.
हा, चिमण्या किती बनवल्यात तू?
पाचच बनवल्या तिने. सात बनवायच्या.
मग पाच.
किती बनवाय? पाच बा काय त्या काय खायच्यात का त्याला?
चार बाजूला चार लावायचं आणि एक पुढच्या बाजूला लावायचं.
बर.
अजून कुसुमबाई कुठे गेली?
आहेत वरी.
त्याच्यावर आता हे ठेव.
त्याला बेडशीट बांधली, तुम्ही कुरडेला बांधली.
हा, मोठं पाहिजे. कुरडाईला हे नाही पुरणार. कुरडाईचा असं अलग बांधाय वरच्यावर
मग बांधली की बघ पुरा त्याला हे मोडायला बाबा नाही.
हा, त्याला पण एकदम सैल बांधायला लागलं.
नको.
हे थोडं सुकं
लग्न होत पडे राहू दे आता त्याच्यात हळद दळून.
ते दही नाही ना बाई.
नाही ग, मी काय म्हणत होते, आणि ते लाडूचं गठुडं मावशी ह्याच्यावर किती काय?
ए, आजीला मऊ दे ग.
ऐ,
ते लाडूचं आहे ना, त्याला टाकीत
मी आता हात धुतले, मी नाही त्यात त्यात करत.
बरं का गं? ते लाडूचं आहे ना, तसं टाकीत भरून ये.
आजीला मऊ दे याच्यात.
ए, तिने काय सांगितलं ऐकलं का? त्याला अशा पाच काड्या लावायच्या, त्याच्यावर चिमण्या ठेवायच्या.
काय करायचं?
अशा जाऊ का ग आता?
हो, पुऱ्या आणायला.
पुऱ्या घेतल्यात मी, पण मला माझा मोबाईल घेतला का ग बाई पिशवी?
जाऊ का बाय ना आता?
या.
हो, आता या. आणि कधी येशाल आता? उद्या लवकर बा. बरं बरं, ते
ते उद्या कारल्याला 11. अरे मला मनसरला जायचं होतं. काय काय नाही, मला नको काय का
शॉपिंग.
तू काय वरमाईन, तुला काय करायचं?
वर माई माई काय
मग मी काय म्हणते आहे का, मग ते वटण ते उद्या सगळं पॅकिंग, परवा हात नाही लावणार बाई परत.
अगं उद्याच करू ना त्या.
उद्या करू ना, आहे ना बाकी त्यांना सगळ्या परवा तरी काय करायचंय गोंधळ बरं ना.
उद्या येणार ना? लवकर या खरंच बाई, उद्या आम्ही 11 11:30.
अजून काळी मुंगळी काही उशी गुरी व्हाय पाहिजे. छकी मला गुरी कशी करायची?
टाइम
पावडर पीठ लावायला लागेल.
तेल लावते.
याचा झाला कार्यक्रम.
एक एक पाटी घ्या बाहेर.
रत्नाधर. जय गणपती गजानन. आहे फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
पदर बिदर घ्यावा.
हा ना.
हा, आता एक एक सोडून दे, एक सोडून दे. ए बाई, साडी जड नाही, थांब.
वाजवा, वाजवीत न्या.
हे काय इकडे दिले पात्रावाल्या बाईक.
आमच्या पुरी.
मग ती याचा रुखत कुठं चालला?
थांब थांब, एक सेकंड थांब, मागे जा, फोटो काढू दे.
हो, ते लाट नाही घ्या, ते वाजवा तुम्ही.
नाव आहे, नाव घ्यायला सांगितलं आजींच्या पाठी उचल.
ए चल बाय, नको टाइम.
या आजी ये, सांग त्यांना, सांग त्यांना.
पाट्या कोणी उचलल्या?
आशा बाईनी.
नाव घ्या.
नाव घ्या. काय घेऊ का?
थांब.
अहो शरद नाना मला माहित झालं.
शरद नाना. जाऊ दे.
नको बाई, चालशील.
तुला घ्यायचंय का? घे.
ए, नाही बोली.
घेतलं घेतलं.
ती आई आपली गंमत करते. तुम्हाला ही बाई ती ठेवणार कशी?
थांबे, गाडी अनलॉक करू दे.
नको याच्या पुढचं मिशर लाव.
कोण सांगेन तुला मशीर लावलं? खोल ना, जा. तुला आता खाली घेऊ शकते तू आता.
नाही नाही, ते बरोबर राहणार आहे. टॉपलं ठेवलं होतं. पुऱ्यांचं टॉपलं.
याचा फोटो काढला.
याचा काढायचा
काढला का गं?
कागद उचल फक्त. थांब, मोठ्या ह्याच्यात घेते.
सावकाश बांधा आणि सावकाश वाटवा आणि रत्ना लय ती मोठी जबाबदारी.
रत्ना वर गाडी बस.
ए मऊ पुरी इथे का आजीला? काय माहिती आजीला का मला धार काढता का द्या नाही.
आई कुरड्या नाही ना पडणार इकडून? हा. चलो.